आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ, अचूक बातमी.
नरखेडच्या उमेश पाटलांनी काल बोलत असताना आमचे नेते शिंदे कुटुंब यांना पक्षनिष्ठा शिकवले आणि बोलताना एवढं सांगितलं की पवार साहेबांनी अमुक केलं, तमुक केलं, हे दिलं, ते दिलं. त्यांना मी सांगू इच्छितो आहे, उमेश पाटील, तुम्ही एका पक्षाचे जबाबदार पदावरती आहात. बोलताना थोडासा अभ्यास करून बोललं पाहिजे असं मला वाटतंय. पवार साहेबांनी 100% दिलं आणि त्याचे लाभार्थी फक्त माढा तालुक्यात नाही आहेत, फक्त जिल्ह्यात नाही आहेत, तर सबंध देशभरातली कारखानदारी ही पवार साहेबांच्या हाताला धरून उभा राहिलेली आहे. आणि त्यावेळेची सत्ता एक हाती सत्ता असायची, त्यावेळेची सत्तेची गणितं आणि भूमिका वेगळ्या होत्या. आज सत्तेची गणितं आणि भूमिका वेगळ्या आहेत. सत्तेचं विकेंद्रीकरण आज झालेलं आहे. त्यावेळेस सत्ता एक हाती असायची, आज सत्ता तीन तीन चार चार पक्ष मिळून आहेत. आणि आजच्या सत्तेच्या चक्रव्यूहात स्वतः पवार साहेबांचं कुटुंब अडकलेलं आहे. त्यांच्या दारापर्यंत, उमऱ्यापर्यंत ते गेलं. तुमच्या पाहुण्यांकडे पण शरद पवारांच्या छत्रछायेखालीच कारखाने आहेत ना. आणि राहिला विषय पक्षनिष्ठेचा, तर तुमच्या घरात एक शेतकरी संघटनेचं पद आहे, सदस्य होते. तुमच्या घरामध्ये एक काँग्रेसचं पद होऊन गेलेलं आहे. तुमच्या घरामध्ये एक आता सध्याला तुमचे बंधूच भाजपच्या प्रांतिक सदस्य आहेत. तुम्ही स्वतः 6 महिन्यापूर्वी एका पक्षाचा प्रचार वेगळ्याच करत होता, आज वेगळ्याच पक्षाच्या जिल्हाध्यक्ष पदावर आहेत. पवार साहेबांच्या दारात गेला, तिथं त्यांचं पद भेटलं नाही म्हणून पुन्हा माघारी आला अजितदादांकडे. अजितदादाच्या मागे लागून पक्षाचं पद घेतलं आणि तुम्ही आमच्या माढा तालुक्याला पक्षनिष्ठा शिकवायची. ज्यावेळेला माढा आणि शरद पवार पाडा ही टॅगलाईन अकलूजमधनं चालवली गेली, त्यावेळेला तुम्ही झोपला होता का मग? त्यावेळेला पवार साहेबांचं प्रेम तुमचं कुठे गेलं होतं? पवार साहेबांना या मतदारसंघातनं संसदेमध्ये नेतृत्व करण्यासाठी संधी मिळाली, त्याच्यामध्ये मोलाचा वाटा शिंदे कुटुंबाचा होता. हे पण विसरून कसं चालेल? मग याच्यावर सुद्धा तुम्ही व्यक्त झालं पाहिजे. माझी विनंती आहे, शिंदे कुटुंबाच्या पक्षनिष्ठेवर बोलण्यापेक्षा आधी आपल्या घरात वाकून बघावं, आपल्या तालुक्याची घडी नीट बसवावी आणि मग दुसऱ्याच्या तालुक्यामध्ये आपण लक्ष घालावं. जर आमच्या शिंदे कुटुंबावरती बोलाल तर आम्ही हे खपवून घेतलं जाणार नाही, एवढंच या निमित्ताने मी तुम्हाला बोलतोय.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.